जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया पंधरा एप्रिल सोमवार आजचे पुणे, सोलापूर, जुन्नर आहे फटा, लासलगाव, चेन्नई, इंदोर येथील कांदा बाजारभाव. काय बाजारभाव निघाले आहे सविस्तर जाणून घ्या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. बाजार समिती जुन्नर आहे फटा दिनांक पंधरा एप्रिल सोमवार. एकूण कांदा आवक सहा हजार पाचशे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे कांद्याला पाचशे, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार तीनशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार पाचशे दहा. बाजार समिती पुणे दिनांक पंधरा एप्रिल सोमवार. एकूण कांदा आवक सतरा हजार आठशे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार पाचशे रुपये. सोलापूर बाजार समिती दिनांक पंधरा एप्रिल सोमवार. कांदा आवक दोनशे तीस गाड्याची. कमीत कमी दर भेटला आहे एक हजार, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार दोनशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सातशे. बाजार समिती इंदोर दिनांक पंधरा एप्रिल सोमवार. कमीत कमी दर आहे एक हजार, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार दोनशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सातशे. बाजार समिती चेन्नई दिनांक पंधरा एप्रिल सोमवार. एकूण कांदा आवक पंचावन्न गाड्याची. कमीत कमी दर भेटला आहे चारशे, सर्वसाधारण दर भेटला आहे आठशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार. बाजार समिती लासलगाव दिनांक पंधरा एप्रिल सोमवार. एकूण कांदा आवक चारशे गाडी. कमीत कमी दर आहे एक हजार दोनशे, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार चारशे एक्केचाळीस.